मित्रांनो, सप्रेम जय जय भीम. आपण पाहत आहोत चार्ल्स डार्विन. धार्मिक कर्मकांड, रामायण महाभारतातील देवी देवतांचे मनोरंजक आणि चमत्कारिक युद्ध व संघर्ष डार्विनच्या एका युगप्रवर्तक शोधाने भुईसपाट झाले. साऱ्याच दंतकथा अशा भाकड, निष्प्रभ, अवास्तव, निरर्थक वाटू लागल्या. त्याने मांडलेल्या सिद्धांताचा संक्षेप असा: या जगात जिवंत प्राणी सारखे अमर्याद वाढत असतात. पाणी, अन्न पुरवठा अगर राहण्याची जागा या मात्र मर्यादितच असल्यामुळे सर्व सजीव प्राण्यात जीवनार्थ कलह अहोरात्र चाललेला असतो. परिस्थितीशी झगडण्यास अधिक समर्थ असणारे टिकतात, बाकीचे मरतात. पण आजूबाजूची परिस्थिती देखील सारखी बदलत असते. समुद्र असतो तेथे जमीन होते, जमीन असते तेथे समुद्र येतो. पर्वत जाऊन त्याच्या जागी दऱ्या येतात, बर्फ असते तेथेच एकदम उष्णता पुढे येते. आजूबाजूच्या नैसर्गिक जगात हे फरक होत असल्यामुळे प्राण्यासही स्वतःमध्ये व स्वतःच्या राहणीत बदलत्या परिस्थितीत जगता यावे म्हणून फेरफार करावे लागतात. हे फरक कधीकधी क्रांतिकारक होतात.